हा, कसं करते, कसं करते रे बॉल, कसं करते, कसं पैते? हा, फिरत फिरत तू फिरव बरं, तुला फिरवता येते का? हा बाय बाबू जो कोणा आणला बाबूले बॉल? हा, कोणा आणला सांग? हा ना, पण कोणा आणला? म्हण, काकू ना आणला. म्हण बरं, म्हण बरं, तुला म्हणता येते का? म्हण बरं, म्हणा काकू न, काकू म्हण, म्हण. कोणा आणला आनंदाला बॉल? कोणा आणला? अरे हा हा, खेळ खेळ खेळ. रश्मी, रश्मी, आनंद आहे का तुझा? अरे, मम्मीला आवाज दिला बा, कसं ऐकू आला? हा, कोण आलं, कोण आलं? लपून रे, लपून रे. भाऊ करू आपण मम्मीले भाऊ. आनंद नाही इथं, कुठे गेला काय माहित बुवा. लप लप लप, डोळे बंद कर, डोळे बंद कर. असं आता खेळणं चालू आहे का? मी तर म्हटलं झोपलाच का. बापरे, बॉल खेळून राहिला का बाबू? नाही, इथं आनंद नाहीये. आनंद, लप लप, डोळे बंद कर, डोळे बंद कर. मम्मी आली, मम्मी आली. ताई, इथं आनंद नाहीये, लपला आनंदा, डोळे बंद केले आनंदानं. पा, दिसते का तुम्हाला? अरे नाहीच गड्या, मला वाटलं इथंच आहे का आवाज येत जाय. कुठं गेला बाई? हो, मम्मीला दिसूनच नाही राहिला आनंदा. लपला बा, कुठं गेला काय माहिती बा. शोधा बरं, शोधा बरं त्याला. आणि जाऊ दे मग, त्याला चॉकलेट आणलं होतं, जाऊ दे मग. आता ना खुशीलेच देऊन देतो. दोन होते चॉकलेट, दोन्ही देतो खुशीले. आनंद तर घरीच नाही. असं, तू तर घरीच नव्हता, तू तर भूर गेलता ना. भाऊ गेलता, भाऊ गेलता मम्मीले. चॉकलेट कुठे नेलं? चॉकलेट नेलं, भूर गेलं. <laughs> मस्त बॉल खेळून राहिला. हाव ना, ती झोपली म्हटलं याला झोपतो. हा काय झोपते आता, आता मस्त खेळून राहिला. झोपा लागत नाही का? ते काकूला झोपू दे. हो, बॉल खेळतं बघा आता बॉल खेळणं. ती काकू झोपते आता, चला आता तू झोप. नाही हो ताई, काही झोप नाही आली मला, मी नाही झोपत. काय चालू होतं खाली एवढा कल्ला हल्ला? अ बाई, कल्ला हल्ला काय? मंदाबाई चालल्या ना घरी? हा, चालल्या का? मी येतात का इकडे? नाही ना हो, तिकडच्या तिकडे जाते ते. हेच जातात पोरीले सारखं करायले. मम्मी जाते, पप्पा जातात, लागे याचे बाबा जातात. लाडू करून द्या लागतात बेसनाचे. द्या ना, द्या ना बापा, लाडू द्या, शेव द्या, बुंदी द्या, सगळे द्या आणि रवाना करा द्यायला तिकडच्या तिकडे. अजून इकडे आली अजून बसा लागेल डोकं खात. कसं काय म्हणते ताल एवढा ते फोनही नाही केला, मावशीला विचारलंही नाही काय चालू आहे तिचं तर. रश्मी, तसं म्हणत असतात काय? मम्मीला खराब वाटेल ना मॅट. मम्मीला किती आनंद झाला भाई. आता पोरगी शेवटी चालली घरी तर कोणाला माय बापाला घरी घेते ना. कसंही असलं तर तिच्या घरी असलेलं बरं. हो बापा, त्याच्या मायबापाले ना आपल्याला आपल्याला ते इथं असले तर कुठे आपल्या डोक्यावर बेंडा आणता? त्याच्यापेक्षा त्याच्या घरी ते बरं, दिल्या घरी सुखी राहा. हळव गाई गाई गेल्या राना.
हो ना, हो ना, हो बापू हो. नाही नाही, त्याच्याचसाठी राणी येऊन राहिली का सोबत? असं असं, हो चालते ना. अच्छा हो हो, म्हणजे हो शनिवारची शाळा पडेल बरोबर आहे. हो, रविवारी सुट्टी, हो रविवारी संध्याकाळची निघसान समजा. हो का? हो मी येतोच ना. हो.
माय इथे वाटते पाहुणा, पाहुण्याचाच फोन आहे. हो झोपा झोपा, हडो गाई, हा बाईला झोपा आली, झोपते बाई, झोपा बाई.
हो ठेवतो, ठेव ठेवा. आई हे कुठे गेले?
अरे ते मला वाटते वदर आहे, रश्मी ते बसेल आहे वाटते. काय मला माहित नाही पण वदरच आहे ते. अरे बाबू फोन कोणाचा होता? पाहुण्याचा होता का? येतो म्हणे का पाहुणे या इतवारी का?
हो या रविवारी येऊन राहिले, म्हणजे शनिवारीच येऊन राहिले. शुक्रवारचे समजा निघतील 7चे, शनिवारी सकाळी पोचतील इथं, रविवारी संध्याकाळी निघू म्हणत असं म्हणत पाहुणे.
फार सुद्धा ना बापा, <laughs> तिले नेतो म्हणतात ना, फार सुद्धा. मग आता बापा किती देवायला कबूल केलं अशीन, नवसावर नवस केले, देव पावला बापा मले.
आई कुठे वडारी परा करत राहतं काय जे नवसं काय नवसं करायला लागतात आणि उपास तपास करायचे नाहीत का? सांगून ठेवतो. व तब्येत पहिलेच बरोबर राहत नाही, दर दुसऱ्या दिवशी तुला उपास असते, काही अडाणीपणा करत राहतं. नवसं केल्यानं काही बरं होत असते का कोणाचं?
हा तुला काय कळते, <laughs> तसंच होते. हा पाय ना पाहुणा ऐके का कोणाचं? मग महादेवाचं ऐकलं, देवच बरोबर करते समजा, सगळेले सद्बुद्धी देते तर देवच देत असते, तुम्हाला काही नाही कळत त्यातलं. भले गेले जाय दे आली. काय झालं?
काय नाही म्हटलं, मी चाललो म्हटलं, मी येतो जाऊन.
थांब ना मग, चहा करतो ना, चहा घेऊन जा ना.
नाही मन नाही पाहिजे चहा, तिकडे बाहेर होते चहा.
अ बाई मोहिनी इले पहिले पाण्यात नाही जा, हे निजली, हे पाण्यात नाही झोपते मग साजरी. बाबू निजला का खेळून राहिला? नाही तो रश्मीच्या खोलीत आहे, रश्मी संग खेळून राहिला, काही झोप नाही आली त्याने, मस्त खेळून राहिला तो. आणि झोपते का तो एवढा खेळता खेळता? हे झोपली का? द्या मग इले पाण्यात नेतो. हो कोणा सकाळची माझी गाणे म्हणून राहिली, स्वतःही गाणं म्हणते, हो हो करू करू मा गाणं ऐकते, मग कोणी झोपली. <laughs>
अरे का रे श्याम, पाहुण्याला फोन लावला होता त्या? पप्पा लावला ना फोन, आताच फोन लावला पाहुण्याले. पाहुणे शनिवारी येतात, आपण मग शनिवारी दुपारचं जाऊ. ते रविवारी संध्याकाळचे ते निघणार आहेत, मग रविवारी गेल्यापेक्षा म्हटलं शनिवारचं दुपारचं जाऊ जसं. नाही का हो? शनिवारी गेल्यापेक्षा रविवारी जायला पुरते नाही? नाही म्हणजे पोरगी जाते तर मग सारखं राहिली आपण राहतो जसं. हा नाही तर तो पाहुणा इकडे येत नाही, तिकडे तिकडे जाते, तर मग रविवारी जाऊ म्हटलं. नाही मग ते जाते आणि मग आपण ते गेले का आपण संध्याकाळचं निघून येऊ.
हा हा बाबू श्याम, आपण रविवारी जाऊ ना. हा मग आपण शनिवारी चाललं या, मग उगाच ते म्हणते नाही तर थांबा थांबा मुक्काम फालतू घर कोणाच्या घरी. आ तर त्याच्यापेक्षा आपण रविवारी जाऊ म्हटलं, सकाळून जसं 10-11 वाजता, आणि दिवसभर थांबल्या जाते बाईजवळ. मग बाई संध्याकाळची 6 वाजता निघतात ते किती म्हटलं तरी, ते निघाले की आपण इकडे निघून येऊ.
बरं मग रविवारी जाऊ मग.
ताई इकडे येत नाहीत का मग जाताना?
नाही, ते पाहुणे तिकडे तिकडे जातात, सुट्टी थोडी आहे, ते घ्यायला येऊन राहिले फक्त. ते राणीसोबत आहे, ते येता येता त्याची बहिणली घेऊन येतील आणि त्या बहिणीला ते सोडतील आणि इले घेऊन जातील.
हो का, मलाच वाटलं जाता जाता येतातच का इकडून.
नाही नाही सुनबाई ते येत नाहीत म्हणून तर आम्ही जातो मग. ते भेटी होते, बाईची भेट होते, पाहुण्याची भेट होते.
हो, त्या पाहुण्याच्या भेटीपेक्षा आपल्या बाईचीच भेट घ्यायची आपल्याला लय गरज आहे. तिच्यात जरा डोक्यात प्रकाश पडला असेल तर हे सांगा लागेल बापा हात पाय जोडून की बाई आता तरी जरा ढंगाची राहायचो माय, नाही तर अजून मा घरावर गोटी आणशीन.
आता काही शिल्लक बोलू नका ते जाऊन जाऊ दे.
अपुरे इले ना इले नाही जो, पण आई पाळणाच करून राहिली ना. चल मग उलसक काही लाडू गिडू करून घेतो. आता जाते पोरगी तर लाडू देता येतात मग संग, नाही तर यातून आले असते जातून गेले असते तर जेवण झालं असतं, पण संग देता येतात बांधून. तसे त्या राणीले बेसनाचे लाडू लय आवडतात, <laughs> लाडू करतो मग आपस पोरगी खाते. मंदाला फोन कर लागत होता, सांगला होता आम्ही येतो.
काही काम नाही, गेलं काही दिसतेच. पप्पा मी येतो, बोल जायचं आहे बाहेर. बरं बरं जा ना, जा जा. अरे काय हिवाचं काय सुटर गिटर घालत जाणार आहे अंगात काय? तुम्हाला येऊ की वाजत नाही का?
हो भले गेले ते लेकराला शिकवतात, आणि तुम्ही काही घालता कानाला बांधत सुटर ना घालत, तुम्हाला नाही वाजत का हिव?
मला काय वाजते वा, लेकराला हिंडा लागतं. मी कुठे गेलतो होती तो होतो दारात लेकराला तिकडे संध्याकाळ होती, ते फॅक्टरीत मोकळं राहते वातावरण, तिकडे तर उलट जास्त थंडी वाजते. उठ जाय, चहा ठेव मला.
हो ना, इले हिच्या मायने त्यांना पाण्यात टाकते ना, पोरगी निजली आता हलवलं ना तर अजून उठीन, जपमळ होईन लेकराची. थांबा घंटाभर थुतो. बोईनी ने ना बाई ने. हो आई ते गोधडी वर होती ना वाळू घाले ते आणली. हो आणि पाळणा करतो ना. हो सांग सकळ मॅच धुतले न वदर नेऊन टाकले. हा हो का, असं म्हणत का? फार चांगलं ना, जाऊ दे ना मग. मी तिला फोन केलता आई, तिचा फोन बंदच होता तर आता तिच्या जेठानीच्या फोनवर फोन केलता, तिने एकदा मला तिच्या जेठानीच्या फोनवर फोन केलता, नंबर होता माझा द्यायचा, तर मी फोन केला तिले 2 दिवसाच्या पहिले, तर सांगे मी तिला लय समजावून सांगितलं, म्हटलं जाऊ दे मंदा आता, म्हटलं शेवटी तसंच आहे म्हटलं. तिला मलाही अनुभव सांगितला, म्हटलं बाई कसं आहे म्हटलं, आपण असं जातो तर भाऊ भाऊ जाय चांगले राहतात म्हटलं. आता मी होती म्हटलं तिथं तर मलाही असंच झालं म्हटलं. सांगे लढे आई ते माझोड लय केलं म्हणे आईनं मले, आईनं म्हणे एखाद्या सावतराईसारखंच वागवलं म्हणे. बाई सुन ना, आता सावतर पोरीसारखं नाही वागवत, सख्या पोरीसारखं तुम्हाला वागवून पाहिलं ना. हा लहान तुम्ही नावाचे नाम नागा मावल्या का? हा आता तू म्हणशील आई मरेल मुर्दे काय आले उकडू उकडू काढतं, आणि तुला बी तसंच केलं ना बाई पहिले. हा आता भले साजरी राहतं, मग आता आम्हाला हरिकच आहे ना मा. हा तो आलाय तो घरी साजरा चालू आहे, सुखात आहेस की नाही बाई? मला सांगतो सुखात आहेस की नाही? हा अहो बाई जसं असलं तसं निभावलं ना तर सगळं चांगलं असते. तुम्ही चांगलं माणसं आलंच ना तर चांगलं होईन कसं? मी कुठे काय म्हणून राहिली आई, मला चांगलंच आहे, सगळं चांगलं चालू आहे मला. तुम्ही म्हटलंच ना तिले, म्हटलं बाई मलाही चुकलं होतं म्हटलं, मला याच्यानं चूक झाली म्हटलं तर असंच असते म्हटलं, जाऊ दे म्हटलं, सगळेजण तुला माफ करतात असं थोडी आहे म्हटलं. त्या म्हणे आता माझ्या कोण चांगलं राहणार नाही का, आई चांगली बोलणार नाही का, पप्पा माझ्यासंग बोलणार नाहीत का म्हणे, पप्पा बोलून नाहीत राहिले म्हणे माझ्यासंग.
तर म्हटलं बोलतात, म्हटलं बोलत नाही तसं थोडी आहे. आई पप्पाला म्हणा एक फोन लाव जा म्हणा तिला जायच्या पहिले, तिला बरं वाटेन. अहो माय बाई आम्ही चाललो ना, फोन का आले तिच्या भेटीला चाललो मी. बेसनाचे लाडू हे पाय सध्याच बेसन द्यायला दिलं मी. आणि लागे म्हटलं जाडसर जाऊन आणतो जरसा, मग बेसनाचे लाडू करतो साजरे, राणीला आवडतात आणि हिच्या संगही दिल्या जातात. जसं मग आता काय द्यावं संगत, मग लाडू दिल्या जातात जसे बांधून लाडू करून नेतो तिले. ना मी तो बाबा लागे श्याम आम्ही तिघही जण चाललो तिच्या भेटीले, तिले सार करायले. बाई मग आमचीच पोरगी होय ना, हा, आम्हाला हरीक नाही काय? हा फोन काय करला ते आम्ही भेटलेच चाललो माय बाई. पाहता ते तिच्या घरी चांगली राहिली, आम्ही इकडे तिला असं केलं म्हणून ते तिच्या घरी गेली, नाही तर अजून अशीच असती. काय करतं बाई, हा किती झालं तरी पोरगी घरीच सोपते. हा जेवढ्या तुम्ही नवऱ्याच्या घरी साजऱ्या दिसता तेवढ्या बापाच्या घरी ना दिसत. हो ना, आता काय किती कसं सांगतं ते आयला राहतो ना माझ्या नवऱ्याच्याच घरी. हा काय म्हणलं? काही नाही म्हटलं. हो म्हटलं बरोबर आहे तुला. आता तिच्याही लक्षात आलं, आई लढत जाय ते चुकलं म्हणे सुनंदा ताई मला. राणीले बोलली म्हणे मी, त्यापासून राणीने फोन नाही केला म्हणे, मा फोनात पैसे नाहीत म्हणे, पप्पानं म्हणे मा फोनात रिचार्ज नाही करून दिला. सांगत जात जाय, लढत जात जाय. अन ते त्याला फोन लावतो म्हणे, त्या पाहुण्याला फोन लावत असेल ते, तर पाहुणा काही फोन घेत नाही म्हणे, बोलत नाही म्हणे, असं म्हणे. मी म्हटलं बाई आता जाऊ दे, झालं चांगलं झालं तर चांगलंच आहे म्हटलं. तिला माहित नाही काही पाहुणा येऊन राहिला? काय सांगा बाई, काहून तिला माहित नाही काय? काय माहित नाही, पण मला म्हटलं नाही तिनं, असंच म्हणे की ते मग मला वाटते तिला फोन मग मागून गेला अशी, नाही तर मग असं असेल काही. पण त्या दिवशी तिनं मला म्हटलं नाही की पाहुणे येऊन राहिले का काही का काही. काय सांगा बाई. पण श्यामनं तर फोन लावला, मग श्यामनं स्वतः फोन लावला. अहो, तो बाबाला पाहुण्याने सांगितलं मी येऊन राहिलो, मग त्याच्या अगोदर लागे श्यामनं फोन लावला. श्यामले बी सांगला की मी शनिवारी येऊन राहिलो, रविवारी चाललो संध्याकाळी येत लोक सांगितलं लागे, बहिणले घेऊन येतो, बहिणले अति ठेवून देतो, बहिणले घरी सोडून देतो आणि इले घेऊन जातो. मग एवढा का पाहुणा खोटा बोलणार आहे काय? या मॅटलेच माहित नशील. नशील माहित नाही तर मग मला फोन झाला आज माहित झालं असेल तर. परवा दिवशी केलता पण मी तिला फोन, तर परवा दिवशी सांगितले मला, आई ती वावरात गेलती, तिचा पाय लचकला होता, सांगते पाय दुमता पडला होता म्हणे. हो रश्मीने सांगितलं, रश्मीच्या मावशीच्या वावरातच गेलती. हा असे करताना तुम्ही घरचं तुम्हाला गोड लागत नाही, कतलाची खीर काय म्हणतात ना, मानाचा मान पाय गोड लागत नाही, कतलाची खीर खाता मग काय म्हणा. जाऊ दे, बरी गेली वावरात, अनुभव तर आला तिले, समजलं तर खरी पैसा कमावणं किती कठीण आहे ते. हा अगदी बापाच्याही डोक्यावर मिरे वाटतात, द्या पप्पा हे घेऊन, द्या पप्पा ते करून, त्याच्या नवऱ्याला तसंच समजलं ना. हा 100 रुपये कमावणं किती कठीण आहे तर. जाऊ दे मम्मी, बोल नका आता तिला. पाय ती आता जशी नाही ना तर चांगली बोलतो तिच्या संग, आता वचवच करशील नाही तिले. आई मनानं का दुखली व ते, हा खराब वाटलं तिले. आता तिनं मागितली ना सगळ्याची माफी, मग आता का तिले का नाही अजून हेच करता काय ना? आता तिचे समजून घे जरसं. हा लढते ती आई फोनवर लढत जाय म्हणे, मम्मीनं एक फोन नाही केला म्हणे मी इकडे आले तेव्हापासून. आई तिला फोन कोण नाही केला का आले?
काल फोन करायला लागते म्हणजे अजून डोक्यावर घ्यावा नाही आम्ही तिला अजून सांगा की आम्ही हाव बाई भांडतो घरच्या संग नाही. आम्ही तिला दूर लोटलं म्हणून तिने घरचे जवळ तरी केलं, तुला नाही कळत ते. आम्ही का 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 सावतर हाव का तिचं? हा आम्हाला दुःख नशीन काय? ते घरातून चालली गेली म्हटलं तो बाबाले अनपाणी गोळ ना लागे भन भन हिंडले म्हटलं ते कुठे गेली कुठे गेली पोरगी. मग तिच्या जेठाणीचा फोन आला, मग तिच्या जीवात जीव आला की घरी गेली हे. मग तुम्हाला तर वाटते की निरंजन हेच आहे का? अतून चालली घेतली म्हटलं, मग तिथं फोन नाही केलं, सांगितलं नाही, चालली गेली तशीच. हा असंच ते का कुठे? म्हणून तिला मी फोन नाही केला. तिला समजलं पाहिजे जरासक काका माय बाप आहेत तर निरा निरा का जीव घेते का निरा? आमचा काही जीव नाही, आमचं काही मन नाही. आ तसं नाही बाई, ते कावली आ ते मोहिनी वहिनी दोन दोन खेप कपडे आणून दे म्हणे धुवायले, बोले म्हणे कपडे कलरच निघाले नाही, भांडेच खरकटे ठेवले आणि साबणच वाया गमावता. आणि ते रश्मी बोले म्हणे, आणि तिला खराब वाटलं शिराई. रवी बोलला म्हणे मा बायको तिची त्याची बायको का बिमार होती काय तर मा बायकोला हे नाही दिलं ते नाही दिलं. रवीला बोलला म्हणे मले. हो मग बोलला, मग काय झालं बाई? 2 दिवसाचा पाहुणा असते, तुम्ही तर 2 महिने राहसाल ना तर कोण तुम्हाला मान नाही देत. बरं जाऊ दे, आता तरी जाशील ना तर आता तरी चांगले बोलतो तिच्याच नग. हा रवीला म्हणा एखादा फोन लावजो म्हणा. हा मोठी आहे म्हणा तो अपेक्षा, बोलला तिले तर काही बोलला म्हणून काही नाही का परी, पण एक फोन लावायले की का बाई कशी आहेस असं विचारायले. लावते नाही तर काय तर, लावत नाही तर काय तर, लावतातच फोन. श्यामनं किती खेप म्हटलं त्या पाहुण्याला फोन लावले, किती लावले. आताही म्हटलं पाहुण्यानं म्हटलं जातो तर किती हरी घाला म्हटलं. श्यामलेच काय मोहिनीले रश्मीले समदेले हरी घाला म्हटलं. मग मोहिनीने स्वतः लाडू करतो म्हणे, म्हणे म्हणे तुम्ही बेसन दवून आणा म्हणे. म्या म्हटलं दिले, म्हटलं लाडू देतो पोरी संग करून, तर म्हणे आई बेसन दवून आणा फक्त मीच करतो म्हणे. मग काय बरं करतात की त्या तुम्ही उगाच त्याच्या नावानं बोटं मोडता. अहो लय साजरे आहेत जगाच्या मानानं. ह तुलेच माहित आहे भल्ल्या साजरे आहेत. हो आहेत म्हणा साजरे आहे, पण आई तुला नाही माहित ते ना उगाच तू जास्त करतो ना तुला की तेही लागे तशा करतात. सांगितलं मला मंदानं. हा त्याला काय गरज होती एवढी? हा तू बोलली पापा बोलले तर लागे रश्मी म्हणे लागे डोळे दाखवे म्हणे. हा आणि तिचा काय अधिकार आहे? अ बाई तिचा काही दोष नाही, मॅच म्हणलं होतं उगाच नका आणू आळ्यावरचं हिरीवर. मॅच सांगितलं होतं त्याले जसे खातावरा म्हटलं धंद्याले आणि मंदिरे घाला म्हटलं जसं धंद्यात, म्हणून ती गेली तरी. सुनंदा तुझा डॉक्टर नको चालू जास्तीचं, आम्हाला कळते काय करावं लागते काय नाही. बरं आहे माय, जाऊ दे. फक्त आता जाशील ना तर काही बोलू नको तिले. हा नाही अजून बोलत बसशील. जाय मी येत होती व, पण मला काही मेळ नाही येत बिचारे लेकराची शाळा, हा माणूस काय ऐकते व. हा जाऊ दे, त्याच्यापेक्षा मी येतच नाही. उगाच मग तुम्हाला मला घेऊन जाणं आणून देणं घरालो, त्याच्यापेक्षा जाऊ दे मी फोनच करीन तिले. हा तू जा जो, फक्त बोलू गेलो नको. हा हे येते का मोहिनी येते का? नाही तिले कुठे वा लेकरायचं थंडीचं तिला कुठे न्यायला पुरते तिला नाही, नाही आम्ही तिघ जातो. बरं चाल ठेवतो, कोणतरी आलं बाई घरी. हा ठेव.